राजकारण, गुन्हेगारी आणि धमक्या यांचा एक थरारक संगम राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. akkalkot इथे रविवारी घडलेला काळ फासण्याचा प्रकार केवळ एका व्यक्तीवरचा हल्ला नाही, तर हे सरकार पुरस्कृत कट असल्याचा गंभीर आरोप आता केला जातोय. रविवारी अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काळं फासण्यात आलं. या घटनेने राज्यात राजकीय खळबळ उडवून दिली. विरोधकांनी या घटनेचा तीव्र निषेध करत थेट सरकारवर बोट ठेवले आहे. ज्या शिवधर्म फाउंडेशन या संघटनेकडून गायकवाड यांच्यावर हल्ला करण्यात आला, त्या संघटनेचा अध्यक्ष दीपक काटे यांचं भाजप कनेक्शनही आता समोर येतंय. आता प्रश्न असा आहे की नेमके प्रकरण काय आहे आणि हा दीपक काटे नक्की कोण आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर रविवारी दुपारी सोलापूर जिल्ह्यातील akkalkot येथे हल्ला करण्यात आला. ते काल akkalkot येथील फतेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. अक्कलकोटमध्ये एका नागरी सत्कार कार्यक्रमात प्रवीण गायकवाड प्रमुख पाहुणे म्हणून गेले होते. कार्यक्रमस्थळी त्यांचं स्वागत सुरू असतानाच शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते अचानक आत आले आणि त्यांनी गायकवाड यांना गाडीतून बाहेर ओढत त्यांच्या तोंडावर काळी शाई फेकली, गाडीची काचही फोडली आणि मारहाण केली. दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास प्रवीण गायकवाड आपल्या गाडीतून कमलाराजे चौकाच्या परिसरात उतरले. त्यावेळी शिवधर्म फाउंडेशन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला काळे फासले. या कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड यांना आक्रमकपणे गाडीतून खेचत बाहेर काढले आणि त्यांच्या चेहऱ्यावर वंगणाचे काळे तेल ओतले. त्यामुळे गायकवाडांचा संपूर्ण चेहरा काळ्या रंगाने माखला होता. यानंतरही शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड यांना पकडून ठेवले होते. अखेर काही वेळाने संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड यांना तेथून बाहेर काढले आणि त्यांनी गायकवाड यांना सोलापुरातील डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या शिवसह्याद्री आरोग्यधाम या क्लिनिकमध्ये तपासणी केली. या हल्ल्यानंतर शिवधर्म फाउंडेशन या संघटनेने आपल्या कृतीमागील कारण स्पष्ट केले. संभाजी ब्रिगेडच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख आहे आणि तो काढून टाकावा अशी मागणी आम्ही केली होती. तसेच संभाजी ब्रिगेडकडून स्वामी समर्थांचा एकेरी उल्लेख करून त्यांचा अवमान करण्यात आला होता. या रागातून शिवधर्म फाउंडेशन कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला केला असे त्यांचे म्हणणे आहे. पोलिसांनी या प्रकरणी एकूण 7 जणांवर गुन्हा दाखल देखील केला आहे. त्यापैकी दोघांना अटक करण्यात आली असून उर्वरित दोघे फरार आहेत. संभाजी ब्रिगेडचे नाव बदलण्यासंदर्भात आमची बोलणी सुरू होती, मात्र ते नाव दुसऱ्या एका संस्थेने रजिस्टर करून ठेवले होते. याआधी छत्रपती sambhajibrigade यांचे नाव देण्यात यावे यासाठी धर्मदाय आयुक्तांकडे अर्ज करण्यात आला.
मात्र तांत्रिक अडचण असल्याने हे नाव बदलता आले नाही, असे प्रवीण गायकवाड यांनी हल्ल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. माझ्यावरील हा हल्ला सरकार पुरस्कृत होता, असा आरोप प्रवीण गायकवाड यांनी हल्ल्यानंतर केला आहे. केवळ छत्रपती संभाजी महाराजांचे नाव संस्थेला द्यावे यापुरताच हा हल्ला मर्यादित नव्हता. तुम्हाला हे माहिती आहे की हे सरकार कुणाचे आहे. हा एक विचार संपवण्याचा प्रयत्न आहे, पण विचार कधी संपत नसतात. ज्या लोकांनी माझ्यावर हल्ला केला त्यांच्याविषयी मला मनात काही राग नाही. त्यांना या गोष्टीचा कधी ना कधी पश्चातापही होईल. शिवधर्म प्रतिष्ठानाच्या कार्यकर्त्यांनी काळं वंगण तेल टाकलं, माझ्यावर हल्ला केला, मला मारण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र ही जी विचारधारा आहे, सध्याच्या सत्ता काळात पुरोगामी विचारकर्ते असुरक्षित आहेत. कधी पक्ष फोडले जातात तर कधी पक्षांतर कार्यकर्ते फोडण्याचा प्रयत्न देखील केला जातो. आमचा विचार हा राज्यघटनेला अभिप्रेत असलेला विचार आहे. संभाजी ब्रिगेडचा काम चालूच राहणार आहे, पण हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर हल्ला केला, मी याचा निषेध करणार नाही. मात्र ज्यांनी हे घडवून आणलंय ही शेवटाची सुरुवात आहे एवढंच सांगतो, अशी प्रतिक्रिया प्रवीण गायकवाड यांनी हल्ल्यानंतर दिली आहे. आता बघूयात दीपक काटे नक्की कोण आहे. दीपक काटे हा शिवधर्म फाउंडेशन या संघटनेचा अध्यक्ष आहे, पण त्याची ओळख इतकीच नाही तर सूत्रांच्या माहितीनुसार तो भाजपचा स्थानिक पदाधिकारी देखील आहे. आणि सर्वात धक्कादायक बाब म्हणजे दीपक काटे याच्यावर गुन्हेगारीचे गंभीर आरोप आधीपासूनच आहेत. दीपक काटेवर सख्या चुलत भावाच्या खुनाचा आरोप देखील आहे. या प्रकरणात त्याला तुरुंगवास झाला होता. हा गंभीर गुन्हा असल्याने त्याला शिक्षा भोगावी लागली. काही काळ तो तुरुंगात देखील होता. मात्र तसेच जानेवारी 2025 मध्ये पुणे विमानतळावर तपासणीत दीपक काटे याच्या बॅगेत 28 जिवंत काडतूस व 7.65 मिमी कॅलिबरच्या 2 मॅगझिन आढळल्या. या घटनेमुळे विमानतळ पोलीस आणि CISFने त्याला अटक केली. त्याला कोर्टाद्वारे न्यायालयीन कोठडी देखील सुनावण्यात आली आणि नंतर तो जामिनावर रिहा देखील झाला. एवढंच नाही तर अनेक वृत्तांनुसार काटेवर मारहाण, धमकी आणि सार्वजनिक शांतता भंग करण्यास यासारख्या गुन्ह्यांची देखील नोंद आहे. आता प्रश्न असा आहे की गुन्हेगार जर राजकीय संरक्षणाखाली खुलेआम वावरत असतील तर लोकशाही सुरक्षित आहे का? विचार मांडणं जर इतकंच धोकादायक असेल तर आपलं राज्य कुठे चाललंय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा घटनांवर सरकार आणि पोलिसांची त्वरित आणि कठोर कारवाई होईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.